नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी एक महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. निवडणुकीच्या कामात सहकार्य न केल्यास विनाअनुदानित शिक्षकांवर कारवाई. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, निवडणुकीच्या कामात सहकार्य न केल्यास विनाअनुदानित शिक्षकांवर कारवाई. लोकमत न्यूज नेटवर्क मुंबई, दिनांक 11 एप्रिल 2024 रोजी बातमी स्पष्ट करण्यात आली असून निवडणुकीच्या कामात कुचराई करणाऱ्या विनाअनुदानित शाळांच्या शिक्षकावर कारवाई करण्याचा आदेश केंद्रीय निवडणूक आयोगाचा मार्ग उच्च न्यायालयाने मोकळा केला आहे. विनाअनुदानित शाळा संचाच्या सदस्य असलेल्या शाळांमध्ये शिक्षकांवर नोटीस बजावली होती. केवळ त्यांच्यावर निवडणूक आयोग कारवाई करू शकत नाही. हा आदेश सर्रासपणे सर्व शाळांना आणि त्या शाळेच्या शिक्षकांना लागू होत नाही, असे उच्च न्यायालयाने बुधवारी स्पष्ट केले. न्यायालयाचा आदेश दाखवून ठाण्यात दोन शाळांनी शिक्षकांची माहिती जिल्हाधिकाऱ्यांना देण्यास नकार दिला. शाळांनी सहकार्य करण्यास नकार दिल्याने केंद्रीय निवडणूक आयोगाने आधी केलेले विधान मागे घेण्यासाठी उच्च न्यायालयात अर्ज केला. न्यायमूर्ती अतुल चांदूरकर व जितेंद्र जैन यांच्या खंडपीठापुढे या अर्जाची सुनावणी होती. निवडणुकीच्या कामात सहकार्य करत नाही म्हणून केंद्रीय निवडणूक आयोगाने विनाअनुदानित शाळा मंचाच्या काही शिक्षक व व्यवस्थापन आणि शिक्षकांना नोटीस बजावली होती. या नोटिसाच्या विरोधात मंचाने उच्च न्यायालयात धाव घेतली आणि म्हणूनच या सुनावणीत मंचाने स्वतःहून शिक्षकांना निवडणुकीच्या कामात पाठवू असे आश्वासन दिले होते आणि त्यामुळे जे याचिकादार नाहीत किंवा याचिकादार मंचाचे सदस्य नाहीत त्यांच्यासाठी हा आदेश लागू नाहीत. त्यामुळे निवडणूक आयोगाने ज्या शिक्षकांकडे माहिती मागितली त्या शाळांनी तातडीने सर्व माहिती उपलब्ध करावी. त्या शाळांना कायदेशीर मार्ग उपलब्ध आहेत. तसेच निवडणूक आयोगाला त्यांच्या कर्मचाऱ्यांना माहिती उपलब्ध करून द्यावे असे निर्देश विनाअनुदानित शाळांना दिले. जर माहिती उपलब्ध न केल्यास संबंधित शाळेविरुद्ध, विनाअनुदानित शाळांविरुद्ध कारवाई करण्यात येईल असं न्यायालयात स्पष्टपणे म्हटलं आहे. मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much. Lot of.